परवा टी व्हीवर बातम्या बघत असताना एक काला जामून दिसला काला जामून योगेची चिले आपल्याला आठवलं जर काला जामून कोण आहे तर तो, तो काला जामून असं म्हणाला की सन्मानीय राजसाहेब हे म्हणाले होते दुसऱ्यांची पोरं मी खांद्यावर खेळवणार नाही आणि मग जर साहेब असं म्हणाल होतं की दुसऱ्यांची पोरं खांद्यावर खेळवणार नाही तर मग सन्मान्य राजसाहेब शिवाजी पार्कला कशासाठी सभा घेत आहेत असा प्रश्न तर काला जामून केला होता तर तो काला जामून कोण आहे सगळ्यांना माहिती आहे माझं त्यांना सांगणं आहे आम्हाला औषध नाही दुसऱ्यांची पोरं खांद्यावर खेळवायची पण दोन हजार सतरा साली ज्यांनी आमची परत तोडली आहे त्यांना निश्चितपणे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आम्ही घरी बसवणार आहोत आणि त्याच्यासाठी या सभागृह कर्जतलं आलं की मला एक दोन तीन वर्षापूर्वीची आठवण येते आपल्याला आठवण असं करोना आठवतोय का सगळ्यांना करोना आठवतोय आठवतोय का कसे तुम्ही जायचे एस टीनी गाड्या चालू असून ट्रेन चालू असून तुम्हाला बसायला मिळायचं नाही आठवतो ना तो काय का विसरून गेले आठवतोय की नाही हा तर त्यावेळेला साहेब आम्ही एक विनंती केली होती त्यावेळेच्या राज्य सरकारला बाबा लोकांचे हाल होत आहेत लोकांना त्रास होतोय आजकाल जर बसने बसली जाणं वगैरे काही सोपं नाही आहे तर तुम्ही बरं बसने जाणाऱ्या लोकांना करोना होत नाही आणि ट्रेनने जाणाऱ्या लोकांना करोना होतो असं त्यावेळेचे जे मुख्यमंत्री होते त्यांची काहीतरी भावना होती की ट्रेनमध्ये हो। चढलं की करोना होतो आणि बसमध्ये चढलं की कोरोना होत नाही मग आम्ही त्यांना इशारा दिला की बाबा लोकांची हाल होत आहेत तुम्ही ट्रेन चालू करा तर आम्ही सवयीने कायदेभोंग आंदोलन करू आणि मी माझ्या साधाने जमतो दुरी वगैरे आम्ही ठरवलं की दादा स्टेशनवर हे हो आंदोलन करायचं लोकांना ट्रेनमध्ये बसण्यासाठी विनंती करायची सरकारला पण ते काय जमलं नाही आदल्या दिवशी पोलीस आले म्हणून ना, ना तुम्हाला अटक करायला जाईल वरलं आदेश आहे आम्ही पण शिवरायांच्या हो ओळ्यावर आम्ही पण गरिबी कावा केला आम्ही काय त्यांच्या हाताला ना सापडलो नाही तिकीट बुक चाललं ते कर्जतला आलो कर्जतला आलो जितू पाटीलला भेटलो आम्ही म्हटलं आंदोलन तर आम्ही करणार आम्ही राजसाहेबांच्या महावदयावर राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिकावर आंदोलन करणार आणि मग त्या वेळेला आम्ही नेरळ स्टेशनवरनं प्रवास केला ट्रेननी शेलू शेलू स्टेशनवरनं आम्ही प्रवास केला ट्रेननी आणि त्या आंदोलन आम्ही यशस्वीरित्या पार पाडलं आणि सरकारला आम्ही तो धडा शिकवला आणि त्यानंतर त्या महाराष्ट्र सैनिकांच्या आंदोलनानंतर करोनामधल्या ट्रेन चालू व्हायला सुरुवात सांगायची आठवण याच्यासाठी की आपण बऱ्याचशा गोष्टी विसरतो हो। जसा जसा काळ जातो म्हणजे त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतात की पब्लिक मेमरी इज व्हेरी शॉर्ट मेमरी आणि मग लक्षात राहते आपण काय काय भोगलोय ते आणि मग आता जे काही गोष्टी घडल्या त्यानंतर एक काही समाजवादी पत्रकार आहेत निखिल वगैरे वगैरे त्यांना मग वाटायला लागते की अरे उद्धव ठाकरेंना फार मोठी खूप चांगली लोकांच्या मनात फार चांग आहे माझा त्या पत्रकारांना पण प्रश्न आहे आणि माझा तुम्हाला पण प्रश्न आहे आणि माझा या जनतेला पण प्रश्न आहे की एखाद्याला आपल्याला सहानुभूती द्यायची असेल तर ती कुठल्या मुद्द्यावर आपण द्यावी तुम्ही कोरोना काळामध्ये या असंख्य लोकांचे त्याला ट्रेननी प्रवास न करू त्याचा हाल केले म्हणून सहानुभूती द्यायची का अनेक आमच्या मराठी मुलांच्या नोकऱ्या ज्या ता कोरोना काळामध्ये गेल्या म्हणून उद्धव साहेब तुम्हाला सहानुभूती द्यायची का त्या करोनाच्या काळामध्ये लोकांची लाखो लाखोनी हॉस्पिटलमध्ये बिल होत होती त्याला विचारायला कोण नव्हतं त्याला अडवायला कोण नव्हतं म्हणून आम्ही तुम्हाला सहानुभूती द्यायची का त्या करोनाच्या काळामध्ये लोकांना अम्ब्युलन्स सुद्धा मिळत नव्हती म्हणून आम्ही तुम्हाला सहानुभूती द्यायची का एक, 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 एक रेमडेसिवीर इंजेक्शनची किंमत याची दोन हजार रुपये किंमत होती ते चाळीस चाळीस हजार रुपयाला लोकांना विकल्या तुमचं ओरिजिनल आहे का राष्ट्रवादीतनं आयात केलेला आहे मग राष्ट्रवादीची पोरं सांभाळायला तुम्ही काढल्यात का पक्ष हा आमचा प्रश्न आहे तुम्हाला राष्ट्रवादीची पोरं सांभाळायला पक्ष काढलाय एक श्रीकृष्ण भगवान होते भगवान श्रीकृष्ण त्यांनी महाभारतामध्ये कुठलीही अपेक्षा न करता पांडवांना पांडिमा दिला आणि अख्खा महाभारताचं युद्ध पांडवांना जिंकायला लावलं आणि ते कृष्ण नामचे सन्मान्य राजसाहेब टाकले कुठलाही कुठलीही अपेक्षा न पाठिंबा दिलेला आणि तुम्ही उद्धव साहेब तुम्ही सत्तेच्या लालचेपोटी मुख्यमंत्र्याच्या लालसेपोटी शरद पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसलेल्या दुर्योधन आज हेही लक्षात ठेवा या महाभारतातील आणि आता एक बाळासाहेब नवीन एक आले की काय संविधान बदलणार आहेत संविधान संजय राऊत साहेबांना विचारायचं आहे संविधान म्हणजे तुमचा आग्रहलेख नाही आहे सामनामधला तो कोणी येऊन बदलून टाकेल लोकशाही हो धोक्यात आहे काय सगळ्यांवर अन्याय होतोय लोकशाही हो धोक्यात आहे मग उद्धव साहेब माझा तुम्हाला प्रश्न आहे जेव्हा आमचं भोंग्याचं आंदोलन चालू होत त्यावेळेस आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर खोट्या केसेस टाकल्या ही कुठली लोकशाही होती तुमची आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही तुम्ही आमच्या महाराष्ट्र सैनिकांना तडीपार केलात तेव्हा ही कुठली लोकशाही होती माझ्यावर संतोष दुरीवर आणि असंख्य कार्यकर्त्यांवर आमच्यावर खोट्या केसेस टाकल्यात तेव्हा कुठली लोकशाही होती आणि जेव्हा एक प्रश्न तुम्हाला विचारतो म्हणून आमच्या अंगावर तुम्ही सकाळी शिवजीवातला मारेकरी पाठवतात ही कुठली लोकशाही होती आम्ही असल्या गोष्टीला घाबरत पण नाही आणि भीक पण नाही तुम्हाला पण निश्चित सांगतो जो सन्मान्य शब्द दिला आहे त्या शब्दासाठी जीवाचा राग करणार कोणाचा तो आमचा महाराष्ट्र सैनिक आहे आणि तो, तो केल्याशिवाय राहणार नाही <laughs> नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं तर आहेच आपा बाळण्याला आपल्याला तिसऱ्यांना निवडून द्यायचं आहे पण त्याचबरोबर सारख्या नीट लोकांना आम्हाला घरी सुद्धा बसवायचं आहे हा सुद्धा उद्देश आमचा या नव्हतं ज्या वेळेला आमच्या सन्मान अमित साहेब आजारी होते एका मोठ्या आजाराशी लढाई करत होते त्यावेळेला तुम्ही कारस्थान करत होता आणि कारस्थान करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सहा नगरसेवक फोडण्याचं पाप त्यावेळेला तुम्ही केलं याच राजसाहेबांनी दोन हजार बाराला ज्यावेळेला तुमची सत्ता ठाण्यामध्ये वसत नव्हती त्यावेळेला तुम्हाला पाठिंबा दिला कुठली अपेक्षा न बाळा तर तुम्हाला पाठिंबा दिला तुमची पोरं आमच्या खांद्यावर घेतली आम्ही तेव्हा उद्धव साहेब ज्या पद्धतीने तुम्ही वागलायत ना आमच्याशी आमच्या महाराष्ट्र सैनिकांची स्वतःच्या भावाशी तुम्ही राजकारणी म्हणून तर नीच आहातच पण भाऊ म्हणून सुद्धा नीच आहात हे लक्षात ठेवा आणि हे चांगायला मी घाबरणार नाही कतरणार ना नाही माझं काय वाटतं ते करायचं ते खरा आम्ही घाबरत नाही महाराष्ट्र सैनिकावर आम्ही आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला साहेबांना प्रचंड मताने विजय करून या मावळ मतदारसंघातनं पाठवायचं संसदेमध्ये त्यांची मी अनेक वेळेला भाषणंसुद्धा ऐकलेली आहेत अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व आहे आपलं भाग्य आहे की असा उमेदवार आपल्याला मिळालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी अपेक्षा व्यक्त केल्या आणि मला खात्री आहे की अपेक्षा पूर्ण करण्यात बाळासाहेब यशस्वी ठरतील नव्हे ते निश्चितपणे तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील आज अनेक प्रकल्प आहेत आज रायगडमध्ये अनेक प्रकल्प येणार आहेत तिथे स्थानिकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे त्याचा रोजगार मिळाला पाहिजे ही एक माफेक अपेक्षा आपल्याकडे कर व्यक्त करतो आणि मला इथे बोलवल्याबद्दल आमचे जिल्हाध्यक्ष जितू पाटील यांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र